तर बघू शकता किचनची यावेळेत काय अवस्था झालेली आहे. खूप सारे भांडे झालेले आहेत, कारण आज पापडाचं पीठ शिजवणं आणि पापडं घालणं यामध्येच मला थोडासा वेळ जास्त लागला. तुम्ही विचारत होता की ताई पापडाचं पीठ शिजवलेलं पातेलं बेसिंगमध्येच धुलेलं आहे का, तर हो, इथंच घासून मी धुलेलं आहे, बाहेर वगैरे नेलेलं नाही आहे. मोठं असलं तरी पण व्यवस्थित होतं ते, पण क्लीन करायचं मी दाखवलेलं नाही, नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. म्हणजे आता दररोज पापडं तर हे बनतच आहे. तर इतकं मोठं पातेलं बेसिंगमध्ये मी कसं क्लीन करते शेअर करेन. तर टायमिंग बघितलं तुम्ही, दुपारचे साडेतीन वाजलेले आहेत. एक वेळा मी वरती जाऊन पापडावरती एक मी वेगळा कपडा झाकून आलेले आहे, कारण धूळ खूप येत आहे त्यामुळे. आणि आता परत जात आहे, एक वेळा बघून येते पापडं कसे झालेले आहेत. म्हणजे चिरले वगैरे नाही आहेत, म्हणजे पीठ व्यवस्थित शिजलेलं आहे, तरी पण एक वेळा मी बघून येते, म्हणजे काढायला आले तर काढूनच येणार आहे. तर दार गेट सगळं बंद करून मी वरती जात होते, तितक्यात बाबा आलेले आहेत. म्हणजे मी डाळ बनवलेली आहे हरभऱ्याची आणि त्याचं जे चाळलेलं जे कोंडा वगैरे असतो ना ते सगळं मी पोत्यात टाकून ठेवलेलं आहे. आणि बाबाला म्हणलेलं होतं की ते घेऊन जावा, म्हणजे यांच्याकडे म्हशी आहेत दोन तीन, तर म्हशी छान खातात. म्हणजे आता उन्हाळा दिवस आहे, हिरवा चाराही भेटत नाही आहे, तर काही अशी डाळी दुळीची चुरा वगैरे निघाला किंवा कोंडा निघाला, पाण्यात टाकून पाणी पाजलं तर थोडंसं जास्त पाणी पितात आणि चांगलं असतं. तर तेच नेण्यासाठी बाबा आलेले आहेत. तर आल्यानंतर अगोदर पाणी दिलेले आहे, कारण गरमी खूप आहे ना आणि गाडीवरती आलेले आहेत, एकदम उन्हाचा कार आहे आता, म्हणजे खूप खूप भयानक ऊन झालेला आहे. पाणी दिलेले, फॅन ऑन केलेला आहे, थोडा वेळ बोलत बसले आणि म्हटलं जेवण करा, तर नाही, जेवण वगैरे करूनच आलेले आहेत बाबा. तर चहा ठेवते, म्हणजे तुम्ही म्हणता ते अशा गरमीमध्ये चहा बनवते का, तर हो, लिंबू किंवा सरबत असं काही मी बनवलं तर ते गार वस्तू घेणारही नाही आहेत, चहा मात्र पितात. तर चहाच मी बनवत ठेवलेला आहे. तर चहा वगैरे पिऊन झाला आणि आत्ताच बाबा परत गेलेले आहेत. म्हणजे आता सोनल पण घरी नाही आहे, सोनल अर्चनाकडे गेलेली आहे, फक्त आई आणि बाबा दोघंजणच आहेत आणि शेताकडे म्हशी वगैरे असतात, त्यामुळे लवकरच गेलेले आहेत. आणि मला पण वरती जायचं होतं, पण इथं ना हे तोरण बांधलेलं होतं, याला करड्याचे जे काट्याचा असतो ना करडा, ते करडा पण बांधला जातो जेव्हा नव्याला आपण हे सगळं तोरण बांधतो, त्यामध्ये ढाळे हे आंब्याचे फाटे सगळंच आहे. पण ते करड्याचं नाही, एक एक पान खाली गळत आहे आणि त्याला असतात छोटी छोटी काठी पांढरी शुभ्र, ते एक वेळा टोचलं पायात की ते निघत सुद्धा नाही, कारण ते दिसत नाही, आपल्या अंगासारखाच कलर असतो त्याचा. म्हणून मी तोरणच काढलेलं आहे ते, कारण गेट लावतो वेळेस काढतो वेळेस ते थोडंसं धक्का लागला की ते गळत होते काटे, तर सगळं काढून ठेवलेलं आहे. आणि आता मी कळशीत पाणी भरून घेतलं आणि पापडं काढण्यासाठीच मी वरती जात होते, तितक्यात दिनेश आलेला आहे. तर दिनेशला म्हणलं जेवण वगैरे कर, मी वरती जात आहे पापडं काढण्यासाठी. म्हणजे तेव्हा जात होते तेव्हा बाबा आले, आता दिनेश आला, बाबा मग आणखीन बाबा पण जेवण करायला आलेले होते. तर हे सगळं झालं, त्यामुळे मला वरती यायला थोडासा लेट झालेलाच आहे. तर इकडं मी बघत आहे पापडं हडकले की नाही, तर मला वाटतं जास्तच वल्ले आहेत, म्हणजे आज तितकं कडक ऊन पण नव्हतं, म्हणजे मॉर्निंगला भरपूर ऊन होतं, पण नंतर दुपारी थोडंसं आभाळ येणं, हवा असं होतं आणि मी वरती झापलेलं पण होतं, त्यामुळेही मला वाटतं थोडंसं म्हणजे वाळलेले नाही, थोडंसं वल्लं जास्तच आहे. तर मी एक दोन पापडावरती पाणी टाकून बघितलं की ते व्यवस्थित निघतात की नाही.
तर एकदम व्यवस्थित निघत होते, पण थोडंसं मला वाटतं होतं जास्तच वल्लावा आहे यामध्ये. विचार केला की उद्या काढूया. तर पाणी टाकलं, जसं कपडा भिजला तर बघू शकता थोडंसं मी त्या कपड्याला वळलं तर एकदम सोप्या पद्धतीने पापड निघालेला आहे. पण मला वाटतं जास्त पीठ आहे इथं, वल्लं वल्लं वाटत होतं, म्हणून विचार केला की उद्या काढूया. आज मी काही पापडं काढलेले तसंच झाकून मी ठेवलेलं आहे आणि उद्या मी काढणार आहे. तर कालचा दिवस असा गेला, नुसती धावपळ धावपळ दिवसभर, ते पीठ शिजवणं, पापडं घालणं, वरती चार पाच चिरजाऱ्या झाल्या, तर खूपच बिझी कालचा दिवस गेला. आज पण तसंच आहे. तर आता ही मॉर्निंगची वेळ आहे, मॉर्निंगची सगळी कामं माझी आवरलेली आहेत आणि दिनेश इथं वरती थांबून काय करत आहे तर लसणाला पाणी द्यायचं आहे. तिकडे पपईची झाडं आहेत, परत दोडक्याचं वेल पण लावलेलं आहे, तर त्या सगळ्याला पाणी देत आहे दिनेश. मी मॉर्निंगला सगळ्या झाडांना इथं कुंड्यातलं पाणी देते, अंगणाची साफसफाई करून घेते, धुवून घेते, पण इकडं पाणी देणं होतच नाही, लेट खूप होतो मला. तर आता म्हणत आहे दिनेश की मग मी इकडं पण पाणी द्यायचं आहे, तर बोरवेल चालू केलेलंच आहे, तर दिनेश तिकडं पाणी देत आहे. तर खिडकी वगैरे उघडलेली, छान हवा येते ताजी ताजी या वेळेमध्ये. आणि आता आलेले आहे मी किचनमध्ये आणि आज पण मला पापडाचं पीठ शिजवायचं आहे. म्हणजे काल मी तांदूळ भिजत घातलेले आहेत आणि आज पण कालच्यावणीच वाटण करायचं आहे, शिजवायचं आहे आणि उन्हाला घालायचं आहे आणि कालचे पापड काढायचे आहेत. आज एक्स्ट्राची कामं खूप सारी आहेत. काल तर धावपळ झाली, आज त्याच्यापेक्षा जास्त होणार आहे. तर असं ते तर आता दिवसभर चालणारच आहे, पण आता चार दिवस आपण घालवू शकतो ना, किती धावपळ झाली तर. नंतर कसं होतं ना, गुढीपाडवा झाली की मग परत आबाळीनं हवा हे ते होतच नाही त्यावेळी. तर आता शिमग्यापर्यंत जितकं होईल तितकं मी करून घेणार आहे, दररोज पापड करणार आहे. आणि कुरड्या पण मला बनवायच्या आहेत. तर इकडं मी तुरीची डाळ लावलेली आहे, म्हणजे वरण भात हे पाठ केल्यासारखं दररोज उठल्यानंतर वरण भात हे बनताच बनतं. आज उसळ पण मला करायची आहे. म्हणजे काल मी हरभरे आणि वाटाणा भिजत घातलेला होता आणि मी काल खिचडी बनवली होती वाटाणा आणि हरभरा टाकून. आज उसळ बनणार आहे आणि वरण भातही संग संग मी बनवत आहे. म्हणजे आज थोडंसं लवकरच मी सगळी कामं आवरलेली आहेत, कारण मला पापडाचं पीठ शिजवायचं आहे. काल थोडासा लेट झालेला होता, पण आज सगळी कामं मी वेळेत आवरणार आहे, कारण वरती गेल्यानंतर खूप ऊन लागत आहे भयानक पापडं घालजेपर्यंत. त्यामुळे आज थोडंसं लवकर सगळी कामं आवरून पापडं थोडंसं लवकरच घालणार आहे. म्हणजे उन्हातली कामं ना लवकर केली ना ठीक असतं पापड वगैरे घालणं, कारण नंतर खूप ऊन होत आहे भयानक आणि उन्हाळ्यातलं ऊन कसं असतं ना खूपच भयानक असतं, यानं तब्येत पण बिघडू शकते. तर इकडं अगोदर मी करत आहे वरण, मग इकडं भात पण लावलेला आहे आणि संग संग उसळ पण बनवणार आहे. म्हणजे खूप तामझाम आहे किचनमध्येही, एकदम छोट्या छोट्या गोष्टी असतात मॉर्निंगला आपल्याला करणं गरजेचं आहे. त्यामध्ये एक्स्ट्राचं काही काढलं ना, काहीतरी वेगळा नाश्ता, काही उसळ वगैरे हे ते ते रोजचं तर असतं आणि ते पण एक्स्ट्रा होतं, मग त्यामध्येच थोडासा लेट होतो. आता टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे साडेसात वाजलेले आहेत. तर थोड्या वेळानं दिनेश पण कॉलेजला जायला निघेल आणि थोडासा किराणा पण आणायचा होता. तेच म्हणत आहे दिनेशला की तितका किराणा आणून दे, म्हणजे भांडे घासायचं लिक्विड पण संपलेलं आहे, आणखीन रवा वगैरे ते पण आणायचं आहे. म्हणजे रव्याची कुरड्या करणार आहे मी, छान होतात ते, गव्हाचे पण करतात, पण गव्हाचे मला तितकं जमत नाही आणि त्याचा ते वास ते येतो ना, म्हणजे दोन तीन दिवस गहू भिजू टाकायचं असतं, छान बनतात पण मला तितकं आवडत नाही म्हणून मी ते बनवणार नाही. फक्त रवा तांदूळ मिक्स कुरड्या बनवते मी, किंवा फक्त रव्याचे पण छान होतात, फक्त र तांदळाचे पण छान होतात आणि मिक्स पण छान होतात. तर कशा पद्धतीनं करेन मी पूर्णपणे शेअर करणार आहे. तर इकडं वरणाची पूर्ण तयारी करून घेतली आणि इकडं हरभरा आणि वाटाणा हे भिजत घातलेला होता ते मी धुवून घेतलेले आहे अगोदर. आणि आता पटकन शिजायला ठेवूया, म्हणजे तिकडं भात वरण हे पण बनेल आणि संग संग उसळ पण बनवायची आहे. यांना पण मला तिकडं पॅक करून द्यायचं आहे. दिनेशचं पण जेवण खाणं आणखीन बाकी आहे.
आणि म्हणलेलं आहे की तितका किराणा घेऊन या, अगोदर दूध पण आणायचं आहे. म्हणजे दिनेशला आज थोडंसं लेट होणारच आहे, कारण किरा किराणा आणायचा आहे आणि चिंच पण आणायला सांगितलेले आहे. म्हणजे आता नवीन चिंच येत आहे मार्केटमध्ये, तर म्हटलं दोन किलो चिंच घेऊन ये, कारण दिनेश परवा अर्धा किलो आणला, इतकी छान आहे ना ही चिंच, म्हणजे नवी छान आहे. तर तशी चिंच आणखीन दोन किलो घेऊन ये, म्हणजे वर्षाची होऊन जाईल. कारण दररोज आपल्या घरी वरण बसताना <laughs> बनतं आणि वरणामध्ये मी टॅमॅटो टाकत नाही, चिंचच टाकून मी वरण बनवत असते, म्हणून चिंच थोडीशी जास्त प्रमाणात लागते. तर अर्धा किलो आणलेला आहे, आणखीन दोन किलो आणला तर अडीच किलो चिंच वर्षभरासाठी होऊन जाते. तर तेच मी लिस्टच बनवून दिली, म्हणजे आठवण राहत नाही दिनेशला बाहेर गेल्यानंतर, त्यामुळे एक लिस्ट बनवून ठेवली आहे चिंच काय काय मला लागणार आहे ते सगळं दिनेश थोड्या वेळानं जाऊन घेऊन येईल. तोपर्यंत मी इकडं हरभरे आणि वाटाणे ते पण शिजत ठेवलेले आहेत, दोन शिट्या झाले, ते पण शिजून तयार झालेलं आहे. पटकन मी वरणाला तडका देते, भात बनलेलाच आहे, उसळ बनवून घेते आणि दिनेशचं जेवण खाणं झालं की मग त्यांना जाता जाता देऊन तो कॉलेजला जायला. आज थोडासा लेट झालेला आहे, म्हणजे दररोज आठला जातो, आज मला वाटतं नऊ वाजणार आहे दिनेशला, <laughs> म्हणजे एस टी भेटत नाही, त्यामुळे ती पंचायत आहे. आणि उद्या दिनेश बेंगळूरला जाणार आहे, तर ती पण तयारी मला करायची आहे. तुम्ही म्हणसाल ताई आता कशाला जात आहे दिनेश, तर हो मी तुम्हाला अगोदर एका व्हिडिओमध्ये शेअर केलेलं होतं की दिनेशचं आधार कार्ड येत नाही. आम्ही खूप म्हणजे इथं ॲप्लिकेशन टाकलं, सगळंच केलं, सगळ्यांना विचारलं, बिदरला गेलं, सगळं सगळं जितकं होईल तितकं आम्ही केलेलं आहे. खूप वेळा ॲप्लिकेशन मी टाकलेलं आहे, पण आधार कार्ड दिनेशचा येत नाही आहे. तर आता काही ऑप्शन नाही आहे, कारण बिना आधार कार्डचं तर कुठलंच काही होत नाही. मी तुम्हाला पण म्हणलेलं होतं, पण तुम्ही पण मला काही सांगितलं नाही, काही सजेशन दिलेलं नाही. खूप परेशान आहोत आम्ही, आधार कार्ड दिनेशचं नाही आहे, त्यामुळे म्हणजे तारीख चेंज झालेली आहे ती होत नाही आहे, हे प्रॉब्लेम झालेला आहे. तर त्यासाठी बेंगलोरला जायचं आहे, तर ती पण तयारी उद्याची थोडीफार करायची आहे मला. म्हणजे रजसर लवा <laughs> सॉरी मी आज गडबड खूप आहे ना, म्हणजे व्हिडिओ लेट येत आहे, त्यामुळे थोडंसं कमी वेळात मी व्हॉइस ओव्हर देत आहे. तर एक बोलत जात एक बोलायला जात आहे आणि दुसरे शब्द येत आहेत, तर थोडंसं इग्नोर करा, सॉरी म्हणते अगोदरच मी काही चुकीचं बोलले असले तर. तर ती पण तयारी करायची आहे, म्हणजे रवा लाडू बनवायचे आहेत मला, चिवडा बनवायचा आहे, तर ती पण थोडीफार तयारी करायची आहे. पण बघूया आज वेळ भेटला तर ठीक आहे, नाही तर मॉर्निंगला लवकर उठून मी करणार आहे, कारण आज मला पापडं हे ते खूप तामझाम आहे. आज तरी तुम्ही बघितलेले, काल जसं दिवस गेला तसाच दिवस आज पण जाणार आहे. काल पण खूप लेट आणि दिवसभर अशीच तामझाम, असंच कामं, एक पाच मिनिट मी काल बसलेली नाही आणि आज पण तसंच आहे. तिकडे उसळ मी कशा पद्धतीने बनवत आहे, हरभरे वाटाणा तर मी टाकून मी शिजवून घेतलं, छान मऊसुद्धा हे शिजलेले आहेत. तर इकडं मी पातेल्यामध्ये दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरा आणि थोडंसं लसूण कढीपत्ता टाकला. नंतर मी कांदा टाकलेला आहे, परतून घेतलं. कांद्याचा कलर हलकासा चेंज होऊ लागला, यामध्ये हळदी पावडर, धना पावडर, लाल मिरची पावडर टाकलेले आहे. परतून मग परतून घेतला आणि नंतर मी हे जे शिजवलेले हरभरे आणि वाटाणे ते टाकलेलं आहे, वरून कोथिंबीर टाकलेले आहे. छान मी मिक्स करून घेतला आणि कमी गॅसवरती एक वाफ काढायची आहे. एकदम छान हे उसळ बनून तयार झालेली आहे आणि उसळ खाल्ली पाहिजे, खूप छान असते. म्हणजे आठ दिवसातनं एक वेळा तरी आपल्याला मुगाची, हरभऱ्याची किंवा मिक्स उसळ बनवलीच पाहिजे, खूप छान असते आपल्या शरीरासाठी. तर आठ दिवसात पंधरा दिवसात एक वेळा आपल्या घरी उसळ बनते. तर इकडे दिनेशला जेवायला वाढायला उसळ पण दिलेला आहे आणि यांच्यासाठी तोपर्यंत पॅक करते. आणि आता बघत आहे इकडे मी हे तांदूळ काल भिजत घातलेले होते. म्हणजे तुम्ही विचारता ना की किती दिवस भिजवायचे, तर किती दिवस नाही का एक दोन तीन तास भिजवलं तरी पण पापडं असो कुरडे असो छान बनते. पण कुरडीसाठी एक दिवस जास्त भिजत घाला, म्हणजे कुरड्या छान पांढरे शुभ्र होतात आणि जितकं भिजलं तितकं ते व्यवस्थित फुलल्या जातात. तर मला पाक पापडच बनवायचे होते, त्यामुळे मी काल दुपारी तांदूळ भिजत घातलेले होते आणि चार ग्लास हे तांदूळ आहेत. मेजरमेंट मी तुम्हाला काल म्हणजे अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे की चार ग्लास तांदळासाठी किती ग्लास पाणी घ्यायचं. तर चार ग्लास तांदळासाठी पूर्ण चोवीस ग्लास पाणी लागतं, तेव्हाच ते पीठ परफेक्ट शिजलं जातं आणि पापड पण परफेक्ट बनतं. तर इकडे तांदूळ मी दोन तीन पाणी स्वच्छ धुवून घेतलं. जेव्हा तांदूळ भिजत घालायचे आहेत त्यावेळी मी धुवूनच घातलेले होते आणि आता पण मी दोन तीन पाणी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. छान पांढरे शुभ्र तांदूळ झालेले आहेत. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून घ्यायचं आहे आणि एकदम बारीक अशी पेस्ट बनवायची, म्हणजे थोडं फारही मोठं मोठं ठेवायचं नाही, म्हणजे पीठ छान असं आळून आलं पाहिजे. तर इकडं मी दोन चार बॅचेसमध्ये पूर्णपणे हे पीठ वाटून घेतलं, म्हणजे हे तांदूळ वाटून घेतलेले आहेत. आणि मिक्सरचं भांडं जे मोठं आहे ते तर बिघडलेलंच आहे, त्यामुळे मी ते घेतलेलंच नाही आहे. जे दोन नंबरचं भांडं आहे ना ते छान व्यवस्थित आहे, बघू शकता एकदम कमी वेळामध्ये हे वाटून तयार होत आहे, म्हणजे छान पेस्ट होत आहे. तर सगळेच तांदूळ हे वाटून घेते. आणि इकडं आदन म्हणजे हे पीठ शिजवायला थोडासा वेळ जास्त लागत आहे. चुलीवरती शिजवलं ना खरंच खूप लवकर होणार आहे, पण चुलीकडे आता तितकं म्हणजे खाली चूल आहे आणि सगळं उचलून नेणं आणि आणणं त्यामध्येच मला वेळ जाणार आहे. त्यामुळे आणि एकटीची धावपळ पण खूप होते, कारण तिकडं खाली सगळं नेणं, परत ते शिजवून वरती घेऊन जाणं, घालणं किती तामझाम आहे. <laughs> यामध्ये तरी पायाची वाट लागतच आहे, कारण चार पाच दिवस झाले हीच कामं चालू आहेत. हरभऱ्याची डाळ केल्यापासून सुरुवात झालेली आहे की वरती किती एरजाऱ्या होत आहेत त्याचा काही हिशोबच राहिलेला नाही आहे. इकडं बघू शकता छान असं मी एकदम बारीक हे तांदूळ तांदूळ जे आहेत ना ते वाटून करून घेतलेले आहेत. आणि तोपर्यंत दिनेश किराणा पण घेऊन आला आणि यांना टिफिनही दिला आणि कॉलेजला गेलेला आहे. तर दोन किलो ही चिंच आहे, बघू शकता चिंच छान नवीन आलेले आहे, म्हणजे आता मार्केटमध्ये नवीनच चिंच आलेली आहे. तर चिंच ही उन्हाला टाकून त्यामध्ये मीठ भरून ठेवलं ना वर्षभर जशाला तशी बनवून राहते, कलरही चेंज होणार नाही, त्यामध्ये किडा वगैरेही लागणार नाही. तर आता तरी मला ते उन्हाला घालणं होणार नाही, कारण आता वेगळीच कामं चालू आहेत, वेगळी धावपळ चालू आहे. त्यामुळे चिंच मी अशीच या डब्यामध्ये म्हणजे डब्बा धुवून घेतलेला आहे आणि थोडा वेळ उन्हाला ठेवलं आणि आता मग ही चिंच मी यामध्ये असंच कवर सहितच मी भरून ठेवलेली आहे, कारण ही चिंच मला परत काढून उन्हाला घालणं आणि त्यामध्ये मीठ भरून ठेवणं आणखीन एक तीन चार दिवसाचा <laughs> टाईम आहे त्याला, तोपर्यंत ठेवलेला आहे. आणि हिरव्या मिरच्या पण संपलेल्या होत्या, हिरव्या मिरच्या कोथिंबीर हे पण दिनेश घेऊन आलेला आहे. तर नंतर त्याचे देठ काढणं, फ्रीजमध्ये ठेवणं हे सगळं नंतर करणार आहे. अगोदर मी इकडं पीठ शिजवून घेते. दूध पण मी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण दुधालाही थोडासा वेळ जास्त लागला की ते पण खराब होतं, कारण गरमी खूप आहे ना आता. तर सगळी कामं झटपट करायची आहेत. तर आता घेतलेलं आहे पातेला आणि आता पीठ शिजवायला ठेवते मी, म्हणजे आरामात अर्धा पाऊण तास तरी आपल्याला हे पीठ शिजवण्यासाठी लागणार आहे. आणि तसं तर हांड्यामध्ये मी पाणी अगोदरच गरमच घेतलेलं आहे, म्हणजे थोडंसं लवकर आदन येईल, कारण थोडंसं गरम पाणी घेतलं ना लवकर आदन येतं. आपण गार ठेवलं तर जास्त वेळ लागत आहे, कारण गॅसची जी आग असते ना खूपच कमी असते. तुम्ही म्हणतही होता की ताई मोठी शेगडी घे, त्यामध्ये पापडाचं पीठ वगैरे व्यवस्थित शिजलं जातं त्यावरती, तर तुमचं बरोबर आहे. खरंच बघा मोठी शेगडी घेतली तर आपल्याला पापडाचं पीठ असो किंवा काही कार्यक्रमामध्ये स्वयंपाक वगैरे बनवायचा असतो जास्त प्रमाणात तर झटपट होतं, असलीच पाहिजे. तर हो तुम्ही ना खूप छान सजेशन देता आणि एक एक या शब्दाला माझ्या लक्षपूर्वक ऐकता, मला खरंच खूप छान वाटतं. आणि त्यावरती नंतर कमेंट करता की ताई हे घे तुझी हेल्प होईल, हे घे तुझी हेल्प होईल, खरंच खूप छान वाटतं. असे सजेशन द्या, खूप छान वाटतं मला. तर इकडं पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे गरमच पाणी आहे ऑलरेडी ते, तर त्याला उकळी यायला जास्त वेळ लागणार नाही. तोपर्यंत पीठ मी एकसारखं करून घेतलेलं आहे, कारण तांदळाचं पीठ ना बुडाला एकत्र बसतं आणि आपण तसंच टाकलं तर त्याच्या गुठळ्या बनतात, नंतर लवकर मोडता येत नाही. पण अगोदर सगळं पीठ मी मिक्स केलेलं आहे पळीनं आणि एकसारखं करून घेतलं आणि होलवाला इकडे झारा घेतलेला आहे. असा झारा घ्यायचा आहे, म्हणजे एकही गुठळी बनणार नाही. आपण पळी वगैरे घेतो ना त्याला गुठळ्या बनायचं हे असतं, असा झारा घ्यायचा होलवाला, त्यानं ना एकही गुठळी बनणार नाही. आणि इकडं पीठ मी टाकलेलं आहे, संग संग हे झारा फिरवत राहायचं आहे, कुठेही प्रोसेसिंग सोडायची नाही आपल्याला, कारण एक वेळा गुठळी झाली की नंतर ते गुठळ्या मोडायला खूप कठीण होतं. त्यामुळे कुठेही आपल्याला हे प्रोसेसिंग थांबवायची नाही, एक सलग चमचा फिरवत राहायचा आहे एक पाच मिनिट तरी. तर इकडं सगळंच मी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. पाण्याची मेजरमेंट मी तुम्हाला सांगितलेली आहे, चार ग्लास तांदळासाठी मी इकडं चोवीस ग्लास पाणी घेतलेलं आहे. आणि इकडं एक सलग चमचा फिरवत आहे. मी बघू शकता वातावरण छान झालेलं आहे, पण ऊन खूप भयानक आहे, हवा पण आहे, ऊन पण आहे, सगळंच आहे, वातावरण छान आहे आणि याच वातावरणामध्ये पापडं परफेक्ट बनतात. तर इकडं पाच मिनिट तरी एक सलग मी इकडं झारा फिरवतच राहिलेले आहे. तर एकही गुठळी झालेली नाही, पीठ छान शिजलेला, म्हणजे आणखीन शिजलेलं नाही आहे, पण छान असं एकसारखं झालेलं आहे. आता गुठळी व्हायची भीती नाही आहे. आता टाकलेलं आहे मी चवीपुरतं मीठ, म्हणजे दोन ते तीन चमचे मी मीठ टाकलेलं आहे, बरोबर होतं इतकं मीठ. म्हणजे जास्त टा आपण हे जास्त प्रमाणात आम्ही जास्त मीठ टाकलं ना पापड वाळल्यानंतर थोडंसं होतं आणि ते खरट होतं नंतर, त्यामुळे मीठ कमीच टाकायचं आहे. आणि मूठभर जिरे टाकलेले आहेत, छान मी मिक्स करून घेतलं. आणि इकडं एक सलग म्हणजे आपल्याला अधूनमधून चमचा फिरवतच राहायचा आहे, खाली चिटकू नये आणि व्यवस्थित शिजलं पण पाहिजे. तर इकडं बघू शकता एकदम छान हे पीठ शिजलेलं आहे. पीठ जर कसं शिजलं ते समजत नाही तर मी तुम्हाला काल म्हणजे अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की प्लेटात पाणी घ्या, त्यामध्ये पीठ टाकून बघा, पीठ एकाच ठिकाणी राहिलं तर ते पीठ शिजलेलं आहे असं समजायचं, आणि ते पीठ सगळीकडे झालं पाण्यामध्ये तर आणखीन शिजलेलं नाही, आणखीन शिजवण्याची गरज आहे हे समजून घ्यायचं. तिकडे पीठ हे शिजलेलं आहे आता पापडाचं. आणि मग स्वयंपाक पण मला करायचा होता संग संग. तर बाबा जेवण करायला बसले तर अगोदर मी भाकरी बनवलेल्या आहेत आणि त्यांना जेवायला वाढलेलं आहे आणि संग संग सगळ्याच भाकरी मी बनवून घेतल्या. आणि इकडे बाबा जेवण करत आहेत आणि इकडे पीठ शिजून तयार आहे. तर आता पटकन मी हे पापडं घालून येते, लेट झालेलाच आहे, म्हणजे दहा साडेदहा वाजलेले आहेत आता. ऊन खूप आहे, उन्हामुळे ना खूप तगमग होत आहे वरती आल्यानंतर, म्हणजे उन्हाच्या अगोदर ही कामं करून घेतली ठीक आहे. तसं तर इकडे भीतीच्या साईडला मी घालत आहे पापडं, तर इकडे भरपूर वेळ सावली राहते, जोपर्यंत की मी पापडं घालते तोपर्यंत सावलीमध्येच घालत आहे, नंतर ऊन येत आहे. तर ही आहेत कालची पापडं, म्हणजे काल निघत नव्हते, मी तुम्हाला दाखवलेलं आहे. एक मी पापड काढून बघितलं, खूप सारं पीठ राहत होतं त्याला, तर आज व्यवस्थित ते हडकलेले आहेत. तर हे पापडं पण मला काढायचे आहेत आणि हे पीठ शिजवलेले हे पण पापडं घालायचे आहेत. तर आज एक्स्ट्राची कामं आहेत. तर अगोदर तर मी सगळं वरती एक एक वस्तू घेऊन जात आहे, म्हणजे पाणी घेऊन आले बकेटात आणि हे नवीन धोत्राचा कपडा आपण पॉलिथिन घेतलं तरी पण चालतं, पण मी हे असे नवीन जे धोत्राचे कपडे असतात ना तेच घेत आहे, कॉटनचे तेच घेतलेलं आहे, पाण्यात भिजवलेलं आहे आणि हा कपडा अंतरायचा आहे आपला वल्लाच आणि यावरती पापडं घालायचे आहेत. आणखीन म्हणजे पापडाचं पातेलं घे म्हणजे पिठाचं पातेलं घेऊन यायचं आहे, ते पण खाली आहे. खूप साऱ्या अडचणी होत आहेत एक एक वस्तू आणण्यामध्ये वरती, एक वेळा पाणी आणा, एक वेळा ते आणा, एक वेळा हे आणा, आणण्यामध्येच खूप म्हणजे म्हणजे खूप दगदग होत आहे अशा उन्हामध्ये. तर इकडे कपडा मी पूर्णपणे भिजवून घेतलेला आहे आणि अंतरलेला आहे आणि हवा खूप आहे ना त्यामुळे ते विटा ठेवलेले आहेत साईडनं मी, म्हणजे ओढू नये. आणखीन हे पापडं पण काढून मला एका वेगळ्या कपड्यावरती इकडं पलटून टाकायचे, म्हणजे लवकर ते हडकले जातील. तर इकडे सगळीकडे मी अगोदर विटा ठेवलेल्या आहेत आणि आता अगोदर जाऊन मी पीठ घेऊन येते आणि मगच इकडं पापडं घालायला सुरुवात करणार. म्हणजे आरामात मला पंधरा ते वीस मिनिट लागणार आहेत. म्हणजे हे पीठ ना एकदम परफेक्ट शिजलेलं आहे, त्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. पंधरा वीस मिनिटामध्ये इतक्या पिठाचे मी पापडं घालून तयार करेन. तर इकडे बघू शकता तुम्ही, अंदाज लावू शकता कशा पद्धतीने मी पीठ शिजवलेलं आहे. म्हणजे जास्त आपल्याला इथं मेहनत घेण्याची गरज नाही. पाप जसं आपण पळीमध्ये पीठ घेऊन पसरवलं, स्वतःहून पसरतं, जास्त वेळ लागणार नाही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला येत आहे थोडासा लेट आज, म्हणजे रोजची वेळ म्हणजे कसलीही टायमिंग जसं व्हिडिओ तयार झालं मी पाठवत आहे. कारण <laughs> मी विचार केला अगोदर की व्हिडिओ एक वाजता पाठवायचा, पण तसंही होतच नव्हतं. काहीतरी कामं आले, कोणीतरी पाहुणे वगैरे आले, मग ते होतच नव्हतं, खूप लेट होत होता. मग विचार केला की चार वाजता, तसंही होत नाही आहे. एक एक वेळ असं होतं ना, नेटवर्कचा प्रॉब्लेम इतका की ती व्हिडिओच अपलोड होत नाही आहे, इतका प्रॉब्लेम झालेला आहे. तर मी विचार केला की जसं व्हिडिओ तयार होईल मी तसं पाठवेन, कारण दररोजची आपली ही जी कामं आहेत ना ते आवरत नाही आहेत. आणि पळपळ करून मी कामं आवरली आणि व्हिडिओ वेळेत पाठवायचा प्रयत्न केला, मग त्यावेळेमध्ये कोणीतरी घरी येतं, मग असं नाही की आपण आता ते आपलं कामच घेऊन बसावं, त्यांचा पाहुण्यांचा पाहुणचार करणं किंवा कोणी आलं त्यांना बोलत बसणं हे तर गरजेचं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ वेळेत येत नाही, म्हणजे एकच टायमिंग फिक्स होत नाही आहे, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे. तर इकडं बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने हे पापडं होत आहे. जास्त वेळ मला अजिबात लागलेला नाही आहे, कारण हे पीठ मी परफेक्ट शिजवलेलं आहे. इकडं छोटं पातेलं घेतलेलं आहे आणि यामध्ये मी पीठ काढून घेतलेलं आहे शिजवलेलं. आणि पळीनं इकडं मी हे पापडाचं पीठ थोडंसं टाकलं आणि जास्त मी असं पसरवलेलं नाही आहे, कारण पापूड जास्त पातळ झालं तर ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. इथं हे पापूड जर जास्त आपण पातळ घातलं तर अजिबात निघत नाही, या कपड्याला चिटकून बसतं. तर थोडंसं जाड ठेवायचं, घालता वेळेस वाटतं की जाड जास्त आहे, पण नाही, वाळल्यानंतर एकदम पातळ होतं ते, त्यामुळे घालता वेळेस थोडंसं जाडच ठेवायचं आहे आपल्याला. एकदम परफेक्ट हे पापडं बनून तयार होतात. तर इकडे बघू शकता सगळेच पापडं मी अशाच पद्धतीनं घातलेले आहेत. ऊन खूप आहे यावेळी, खूप ऊन झालेलं आहे. म्हणजे मी जसं वरती आले होते साडेदहा वाजलेले होते आणि पापडं घालून सगळं हे घेऊन जाणं म्हणजे अकरा वाजलेले होते. मला खूप लेट, म्हणजे या उन्हामध्ये खूप तगमग तगमग अशी होत होती. तर ही उन्हाळी कामं आपली अशीच असतात. <laughs> हे उन्हाळी कामामध्ये असं वाटतं की उन्हाळ्यामध्ये आपल्याला थोडंसं निवांत भेटेल, कारण कोणी कुठं जाणार नाही, सगळ्यांना सुट्टी असते. पण तसं नाही, एक्स्ट्राची कामं म्हणजे उन्हाळ्यातच असतात, कारण वर्षभराची आपल्याला तयारी करायची असते. तर इकडे बघू शकता सगळे पापड मी घातलेत, पण आज मी कलर घातलेले नाही. काल जेव्हा मी पापडं घातलेले होते पालं घालून घातलेलं होतं आणि कशा पद्धतीने घातलं सेर पण केलेलं आहे. तर हे जे पापड आहेत ना वाळलेले, ते कालचेच आहेत, म्हणजे पालकचे पापड आहेत. जेव्हा मी घातलेलं होतं ना त्यावेळी ते एकदम हिरवा असा रंग आलेला होता, पण जसं ते आता वाळलेले आहे तर <laughs> एकदम वाईट दिसत आहेत. आणि आता जे घातलेले आहेत आज मी कलर वगैरे घातलेले नाही, एकदम व्हाईट अँड व्हाईट ते पापड मी घातलेले आहेत आज. एकदम परफेक्ट बनले ते पण, एकही पापड चिरलेला नव्हता. म्हणजे एक तासाच्या नंतर बघायचं, मग तेव्हा समजतं आपल्याला ते पापड व्यवस्थित बनणार की नाही, कारण पापड चिरायला लागले नाही एकही पाव पापड व्यवस्थित निघत नाही आहे. तर इकडं सगळे हे कालचे पापड जे आहेत ना काल निघाले नव्हते, आज व्यवस्थित ते हडकलेले आहेत. तर मी काय केलं, सगळं हे कपडा भिजवून घेतलेला आहे, म्हणजे अर्ध्या अर्ध्या भागात केलं, पाणी टाकलेलं आहे. आणि तोपर्यंत त्या ताई पण आलेल्या आहेत, म्हणजे ऊन खूप आहे. तर एकटीला मला खूप लेट होणार होता, <laughs> तर ते ताई पण आलेले आहेत पापडं काढण्यासाठी. तर इकडे त्यांनी काढून देत आहेत आणि मी इकडे एक कपडा अंतरले आणि त्या कपड्यावरती सगळे पापडं जे आहेत ना इकडे मी पसरवलेले आहेत आणि <laughs> झालेले बघू शकता एकदम परफेक्ट हे पापडं निघालेले आहेत. कुठेही एकही मोडलेलं नाही आहे ना असं काही झालेलं आहे, एकदम व्यवस्थित ना चिटकलेलं आहे कपड्याला, व्यवस्थित निघाले. वरती एक कपडा मी झाकला म्हणजे उडून जाऊ नये. आणि हे पापड तुम्हाला जवळून दाखवत आहे मी, एकदम परफेक्ट बनलेले आहेत. एकही पापड्या.